आणि आता बातमी आहे मुंबईतनं. मुंबईतल्या धारावीमध्ये काल रात पहाटेच्या सुमारास भीषण अशा स्वरूपाचा अपघात झालाय. खाडी किनारी उभ्या असलेल्या सहा गाड्यांना टँकरनं धडक दिली आहे आणि टँकरच्या धडकेमध्ये सहा गाड्या या खाडीत कोसळल्यात. खाडीतनं गाड्या बाहेर काढण्याचं काम सध्या सुरू आहे. पहाटेच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान ट्रक चालवणारा चालक हा मात्र मद्यधुंद अवस्थेत नव्हता अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे.
पाच ते साडेपाचच्या दरम्यान एक कंटेनर आहे. हा कंटेनर कुंभारवाडा जंक्शनकडून तर इकडे केमकर चौकाकडे येत असताना तिथे टर्न घेत असताना ज्या जवळजवळ तिथे साईडला रोड साईडला ज्या पार्किंगच्या गाड्या होत्या त्या गाड्यांना त्याने ठोकर मारली. ठोकर मारल्यामुळे त्या पाच ते सहा गाड्या ज्या पार्किंगच्या केल्या होत्या त्या खाडीमध्ये गेलेल्या आहेत. तो स्वतः कंटेनरसुद्धा खाडीमध्ये गेलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही वाहन चालकाला ताब्यात घेतलेला आहे. नाही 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 मग वाहन चालक मध्यंतरी अवस्थेत नाही आहे. तो टर्न घेताना त्याला ब त्याचं असं म्हणणं आहे का माझा ब्रेक लागला नाही गाडीला, त्यामुळे ही घटना त्याच्याकडून घडलेली. नाही नाही गाडी तर कंटेनर मोकळा होता. ज्या काही पाच सहा गाड्या आहेत त्या रोड साईडला पार्किंग केलेल्या होत्या. गाड्या आता खाडीमध्ये गेल्यामुळे त्यांचं नुकसान झालं थोडंफार गाड्यांचं.
धारावीजवळ पहाटे चार साडेचार वाजता एक भीषण अपघात घडला. एका टँकरने सहा गाड्यांना धडक दिली आणि त्या गाड्या थेट जाऊन या खाडीत आढळल्या. जर आपण पाहिलं तर मग ह्या गाड्या काढण्यामध्ये पोलीस आणि अग्निशमन दलाचे प्रयत्न सुरू आहेत. सहा गाड्यांपैकी चार गाड्या काढल्या गेल्या आहेत आणि अद्यापही दोन गाड्या काढायच्या बाकी आहेत. आता जर आपण ताजी दृश्यही पाहतोय तर क्रेनच्या माध्यमातून जो डंपर खाली कोसळला, आदळला गाड्यांवर, तो डंपर काढायचे प्रयत्न सुरू आहेत. जे स्थानिक रहिवासी आहेत त्या रहिवाशांच्या माहितीनुसार आणि सांगण्यानुसार जो डंपर चालक होता त्याला झोप आली आणि त्याला झोप अनावर झाल्याने त्याचा गाडीवरचा ताबा सुटला आणि थेट ज्या गाड्या पार्किंगमध्ये उभ्या होत्या या खाडी शेजारी त्या गाड्यांवर येऊन तो आदळला आणि हा भीषण अपघात झाला. सुदैवाने या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही, कोणालाही दुखापतही झाली नाही. मात्र जी माहिती या डंपर चालकाने पोलिसांना दिली त्या माहितीनुसार त्या त्याच्या म्हणण्यानुसार गाडीचे ब्रेक फेल होते. मात्र जे स्थानिक जे इथे प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांचं म्हणणं काहीतरी वेगळंच आहे. आता पोलीस नेमकी काय कारवाई करतायत, जे नुकसान झाले गाड्यांचं त्या गाड्यांना भरपाई मिळते का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.